मालेगाव शहरातील सोयगाव गणेश कुंडावर यावर्षी सुमारे 8,500 ते 9,000 गणेश मूर्तींचे विसर्जन मोठ्या उत्साहात व यशस्वीरित्या पार पडले. या संपूर्ण कार्यात प्रशासनाकडून योग्य ते नियोजन करण्यात आले होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते व सोयगावचे माजी सरपंच ताराचंद बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन प्रक्रिया सुरळीत पार पडली. मात्र या गणेश कुंडाकडे महानगरपालिकेकडून वर्षभर दुर्लक्ष केले जाते. कोट्यवधींचा निधी खर्च करून उभारण्यात आलेल्या या कुंडाभोवती मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले असते, अशी टीका बच्छाव यांनी केली. गणेश विसर्जनासारख्या मोठ्या धार्मिक कार्यानंतरही या कुंडाची योग्य देखरेख होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. यासोबतच या कुंडाभोवती संरक्षण भिंत नसल्यामुळे काही समाजकंटकांकडून रात्री अपरात्री दुष्कृत्य, दारू, गुटखा सेवन अशा अंमली पदार्थांच्या गैरप्रकारांना या परिसरात ऊत येतो. त्यामुळे या पवित्र स्थळाचे पावित्र्य जपण्यासाठी संरक्षण भिंत बांधावी, अशी ठाम मागणी बच्छाव यांनी केली आहे. तसेच भविष्यात अशा अनुचित प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी, अशी मागणीही त्यांनी केली. यासोबतच सटाणा मालेगाव रोडवरील अवैध दारू विक्री करणाऱ्या हॉटेल्सवर तातडीने कारवाई करावी, असे आवाहनही ताराचंद बच्छाव यांनी केले आहे.
विशाल भाऊ, प्रथम न्यूजचं मी पहिले प्रबोध न्यूजचं मी हार्दिक स्वागत करतो सोयगाव नगरीत. आता आपण गणेश कुंडावर आहेत. विशाल भाऊ, गणेश कुंडावर रेकॉर्ड ब्रेक विसर्जन झाले. इतका लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा होता. म्हणजे मी माझे जे 11 वर्षाचा तो संघर्ष होता, जे आंदोलन होते, मला लोक वेड्यामध्ये काढायचं, ताराचंद आपण काही करतो, परंतु आज काल सिद्ध करून दिलं लोकांनी माझ्या शब्दावर म्हणा की सोयगाव नगरीच्या सगळ्या लोकांच्या शब्दावर विश्वास ठेवून आणि जे जे 9,000 मूर्तींचे रेकॉर्ड ब्रेकर झालेले, त्याबद्दल मी प्रशासन, पोलीस प्रशासन, मराठा आपलं पत्रकार बंधू आणि नगरपालिकेत सगळ्या अधिकाऱ्यांचे, सगळ्यांचे कर्मचारी मी आभार मानतो. आणि याला एक मूळ कारण बी होतं की आम्ही जे 25,000 लोकांसाठी भंडारा ठेवला होता भव्य, तुम्ही पाहिला असेल, मसाले भात असो, पुलाव असो, बुंदी असो, चटपट चिवडा असो, चहासुद्धा सोयगावातून 10 ते 15 माझ्या पत्नीसह 15 ते 20 महिलांनी दिवसभर चहाची व्यवस्था केली. तर एक आनंदमय वातावरण होतं. पण ते एक दुःख बी असं आहे की मी एका वर्षापूर्वी पालिकेकडे इथे संरक्षण भिंतची मागणी केलेली आहे. ती मागणी काही पुरी झाली नाही. ती मागणी जर प्रशासनाने लवकर केली तर आज ही 1.5 कोटीची प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी सुरक्षित राहील. नाही तर तुम्ही पहा, आता इथं बाजूला दारुडे, दारू पिणारे, भांग खाणारे, सिगरेट पिणारे, गुटखा खाणारे, पुरी फरशी लाल करून ठेवलेली आहे. एकीकडे प्रशासन म्हणतं गुटखा बंदी आहे, मग हा गुटखा येतो कुठून एवढा? तर मी आयुक्त साहेबांना विनंती करतो, लवकरात लवकर तुम्ही संरक्षण भीत करून इथे कमान द्या आणि ही चावी तुमच्याकडे ठेवा. आम्हाला फक्त 10 दिवस तुम्ही गणेश कुंड द्या. ही जर संरक्षित भिंत बांधली तर तुम्हाला सांगतो, या गणेश कुंडाला 100 वर्ष सुद्धा मरण नाही. आणि हे असंच जर ओपन राहिलं तर 4 वर्षात हे गणेश कुंड राहणार नाही. मी आयुक्त साहेबांना विनंती करतो, लवकरात लवकर आम्हाला एवढे संरक्षण भिंत बांधून आणि ही चावी तुमच्याकडे ठेवा की जेणेकरून ही सरकारी प्रॉपर्टी ही सुरक्षित राहील आणि गणेश विसर्जनचं विटंबना होणार नाही. नाही तर इथे कुत्ता गोळी खाऊन रात्री पडतात विशाल भाऊ, इतकी विटंबना होते. आणि याला कारण एकच आहे, सटाणा रोडला हे जेवढे अवैध धाबे चालू झालेले आहेत, या धाब्यांवर दारू, गुटखा, कुत्ता गोळी, भांग, गांजा सर्व मिळतात. मी पोलिसांना निवेदन देऊन कंटाळून गेलो की तुम्ही यांच्यावर रेड टाका ना, धाबेवाले चेक करा ना, कारण की मला पोहता येत नाही, सगळ्यांना माहिती आहे. आता काल एक दोन जणांनी इथं दहावं केलं, ब्लेड केस सुद्धा याच्यात टाकून दिले त्यांनी, गणेश कुंडात टाकून दिले. या लोकांची माझी इज्जत झाली. म्हणजे मी चांगलं काम केलं तर कोणी नाव काढत नाही. आणि काल दहाव्याला हा विरोध केला तर त्या लोकांनी माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे माझ्याकडे फोटो आहे, फोन आहे, सगळे आहेत. मी विनंती करतो आयुक्त साहेबांना, जेणेकरून लवकरात लवकर तुम्ही कमान करा, आपले कंपाऊंड करा आणि कमान करा, चावी तुमच्याकडे ठेवा, एवढी विनंती आहे. परंतु सटाणा रोडचे सगळे अवैध हे बंद करा तुम्ही पहिले. धाब्यांना अवैध चालू आहे आणि त्या अवैधमुळे तिथे गुटखा चालू आहे, कुत्ता गोळी चालू आहे. आपण मालेगाव शहरात नाव बदनाम करतात, पण सगळ्यात जास्त सटाणा रोडला आज अवैध धंदे चालू आहेत. प्रत्येक पानटपरीवर दारू आहे, प्रत्येक पानटपरीवर गुटखा आहे, प्रत्येक पानटपरीवर कुत्ता गोळी मिळून राहिली. आणि सगळे इथे येतात रात्री मस्त थंडगार, गिरणा नदीचं पाणी आहे, थंडावर बसतात मस्त बाटल्या घेऊन आणि आणखी दारू पितात तर बाटल्या फोडून टाकतात, ते काचं मला आवरावं लागतात. एवढी विनंती आहे. मी गणपती बाप्पाची शपथ घेतो, इथे कोणतंही राजकारण नाही, काही नाही. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. लवकरच गणेश कुंडाला एवढं संरक्षण द्या आणि मी पालिकेचं पर आभार मानेल. आणि प्रबोध न्यूजने आतापर्यंतच आवाज उठवलेला आहे की जेणेकरून आज आम्हाला न्याय मिळालेला आहे. तसं मी विशाल भाऊकडून अपेक्षा करतो की लवकरात लवकर तुम्ही पत्रकार म्हणून प्रशासन पोचवा आणि लवकर लवकर न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री गणेशाय नमः.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.